गिफ्टचं पॅकिंग करायचं चालू आहे बघा. मला हे करून द्यायला लागले पॅकिंग आणि मी तर सरबत करते. हा सरबत अनु पिणार आहे ना सरबत? हो. घरा शेजारच्या ना इथल्या एका लहान बाळाचा पहिला वाढदिवस आहे, त्यासाठी काहीतरी गिफ्ट आणलं होतं, त्याचं पॅकिंग करायचं चालू आहे. आणि इकडे तनूचा अभ्यास चालू आहे. झाला का अभ्यास?
नाही, थोडं राहिलंय.
लिहा आवरा. संध्याकाळी आता स्वामींच्या मंदिरात अजून जायचं आहे. आज गुरुवार, दर गुरुवारी मी जाते केंद्रात. स्वामींचं केंद्र इथं घरापासून जवळच झालंय. आ तू येणार? ये तू पण. अनु म्हणते मी येऊ का, तिला घेऊनच जाते मी. झालं, होत आले आता पॅकिंग.
हे धागा आण ग.
धागा, पांढरा धागा का?
आण जा.
तर ह्याचं फूल बघा, हे असं तयार होते ह्याला लावायसाठी.
पेन घे ग, साधा पेन.
बॉल पेन घे. हे असं करायचं आहे.
असंच करते का कसं तरी. हां
झाले की. छान दिसते.
इथं बघायला करूया.
हा तिथं. आणि मग हे कुठं लावायचंय?
ते राहू देत नाही तुम्ही.
हे बघा लोकरीची फुलं तयार केलेली आहेत. हे त्याला लावायचं म्हणलं होतं पण हे पण सापडलंय. आता दोन्हीतलं बघू आता काय लावायचं,
धर बरं असं
काय लावायचं ते ठरवूया.
खाली तिथं बांधूया.
हा ते बसणार नाही पण ते निघल की बसतंय जाम. हां हेच लावलं इथं दोऱ्यानं बांधायचं होतं पण त्यानंच बसलंय ते आता.
हे बघा.
आवाज गप्प बस. आणू आणू लागली सरबत सांडायला तोपर्यंत इकडं. झालं की जाम बसलंय का पण ते
वर ह्याला धरायचं नाही फक्त.
निघतंय काय?
ते नुसतं असं धरायचं.
मग हे फुलं नको का आता?
राहू दे पुढं, राहू दे.
लावूया का राहू दे, लई चुकच निचपाट घाला नाही तर झाल्यासारखं होतंय. तेवढं छान वाटते आपली, राहू दे मग. ती तयार केलेली होती ना लोकरीची. तयार झालं आपलं पॅकिंग करून गिफ्ट फायनली. अनुपासून मात्र हे सांभाळून ठेवायला पाहिजे ना, नाहीतर अनु लगेच तयास नेस करून मोकळी होणार. वरती ठेवून टाकू आता कुठतरी. वाढदिवस उद्या आहे, उद्या द्यायचं आहे. ठेवा. गाडी इथं चार्जिंग होते बघा. हे झाले, बंद कर. कपडे धुतलेत.
माझा फोटो का? माझा फोटो.
नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR तुमचं माझ्या चॅनेलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज सकाळपासून बघा व्हिडिओ करणं झालंच नाही. सकाळी बाहेरगावी मी गेले होते, आणखी नंतर गिफ्ट पॅकिंग ते वगैरे करत बसले, गिफ्ट आणलं आणि नंतर स्वामींच्या मंदिरात पण जाऊन आले. आणि आत्ता बघा आले, दिवाबत्ती हातपाय धुवून वगैरे लावले आणि आता स्वयंपाक करायचा आहे. चला तर आता स्वयंपाकाचं काहीतरी बघूया, काय करायचं प्रश्न पडलाय, काहीतरी स्वयंपाक करूया. अनु उतर, अनु बघ कशी चढायला लागली, उतर नको उतर उतर. हे तसं डबा घेते आणि डब्यावरनं चढते, चल उतर. थांब.
पडशील खरं, नीट बस. वांगी आणलेली आहेत, छोटे छोटेशी आहेत, काटेरी, अगदी काटेचे आहेत वांगी. तर बघू आता भरलेलं वांग नाही तर करूया आपण. <laughs> उभा राहिली बघ आता. पडशील आणू, खाली उतर बघू तू. होय खाली उतर. पाणी घेऊन प्याय लागली, स्वतः स्वतः घेते तिथनं. हे असं वर चढवलं ना असं ग बसत नाही. ती चावी चालू कर, पाणी सांड, काय कर, असं उद्योग करत बसते. भरलेली वांगी करायला बघा आपल्याला लागेल तेवढं शेंगदाण्याचं कूट घ्यायचं.
गुडपाची.
हा कूट पाहिजे, थांब.
गुडपाची.
त्यातच तिखट, मीठ, हळद घ्यायचं टाकून.
पाचकुट. पाचकुट.
हळद टाकली, थोडी धने पावडर टाकली आणि नमक थोडं टाकलं.
बाप्पा.
हे बघा हा सगळा मसाला आपण तयार केलाय ना, वांग्यामध्ये आपण भरून घ्यायचा आहे. वांगी पाण्यात ठेवलेत मी, असे चार काप अशा फोडी केलेत. असं स्वच्छ बघितले आत कडकं वगैरे आहे का, आणि पाण्यात टाकलेत. असं भरून घेऊन सगळे घेते आता वांगी मी भरून. कढई ठेवली बघा मी गरम व्हायला, त्यात थोडं तेल ओतूया. काय पडलं ग, तेल टाकून घेतलं बघा. तेल तापलं ना त्यात जिरे टाकायचे. लसूण घेतलाय ठेचून 5-6 पाकळ्या.
थोडा मसाला इथलाच टाकलाय आणि आपण हे सगळं आता टाकून घ्यायचं. थोडंसंच पाणी घालणार आहे, अगदी थोडं घातलं बघा. आणि कसं आहे भाकरी बरोबर थोडं तर ना लागतं अजून. आता ह्याला चांगलं शिजू द्यायचं. त्याला झाकून ठेवलं ना 10 मिनिटात, 5-10 मिनिटात शिजतं. तयार झाले बघा आपले भरलेलं वांग. थोडं खाली लागले लागलं थोडंसं पाणी हे झालं ना, पण लवकर बघायला हवं होतं. शिजले बघा चांगलं, चमचमीत मसालेदार, कधीतरी असं खायला बरं वाटतं. करते गॅस बंद.
अरे चुडी बघ. हा, काय करणार आहे तू? नको. हा. का? उडी मार. कशी मारायची? रेडी स्टेडी गो. हा.
प्ले टाइम आहे बरं का आता, कसं खेळायचं चालू आहे अनुचं आणि अक्षूचं.
जोरात उडी मारायची. येते येते, हितनं मार, हितनं मार बघू. हा, कशी मारायची? जोरात मार, मारा. हा, येते हळू.
आयशा येत आलं की बाळाला आहे की नाही?
येते येते. आता हात पकडू.
नका.
मग
नका फोटो काढ.
बर.
फोटो काढायचा तुझा, फोटो काढायचा
हा, हा, मारा हळू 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 हळू.
हळू. आ
अजून अजून.
तू ते मधमाशीची काय हालत केली दाखव बघू. तर ती मधमाशी कशी करून टाकली.
आणते मधमाशी आणखी आण.
नको.
जरा वजन आणखी ठेवा त्याच्यावर, वजन ठेवायला जरा त्याला.
मोबाईल कोणता आहे?
ती चपटी घ्या आणखी मोबाईल करतो तिथे. केलंस का नाही?
यांचं मोबाईल दुरुस्त करायचं इथं काम चालू आहे. म्हणजे चोपडीत दुकान आहे, दुकानात पण करतात दुरुस्त, पण आज चोपडीत लाईटचा प्रॉब्लेम होता, लाईटच नव्हती आणि मोबाईल मात्र अर्जंट द्यावे लागतात ना, मग घरीच आणलं होतं त्यामुळे दुरुस्त करायला. घरी पण रिपेअर करतात आणि दुकानात पण. तर बॅटरी कनेक्टरचं काम होतं, लहान आहे, साधा मोबाईल आपला बटनाचा आहे. तर इथं करायला लागलेत बघा ते दुरुस्त मोबाईल. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
ओके.